आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. तासगाव येथे वैरणीवर शेणाचा पाय पडला म्हणून पूर्व वैमनस्यातून योगिता उत्तम भोसेकर व त्यांचे पती उत्तम श्रीरंग भोसेकर यांना दगड काट्याने बेदम मारहाण करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की योगिता उत्तम भोसेकर या वीरवळ मळा विसापूर येथे राहण्यास आहेत. त्यांचे पती उत्तम श्रीरंग भोसेकर यांचा शेणाने भरलेला पाय वैरणीवर पडला म्हणून या दाम्पत्याला बेदम मारहाण करण्यात आली. तसेच उत्तम भोसेकर यांच्या अंगावर कुत्रे सोडण्यात आले व त्या कुत्र्याने त्यांना अनेक ठिकाणी चावा घेतला. या प्रकरणी योगिता भोसेकर यांनी संजीव श्रीरंग भोसेकर, प्रतीक संजू भोसेकर, प्रफुल्ल संजू भोसेकर, श्वेता संजू भोसेकर राहणार विरवळमळा विसापूर यांच्या विरोधात तासगाव पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. अधिक तपास तासगाव पोलीस करत आहेत.